त्या ताईंना शुभेच्छा. हा. तर ही कविता मला हॉस्पिटलमध्ये सुचली. आज आपण 2Gवरून 3G, 3Gवरून 4G आणि 5Gवर गेलो. आयफोनच्या 12पासून नाही का 15पर्यंत आलो आणि ॲडव्हान्स होत गेलो. पण आपल्या मनातलं जी अंधश्रद्धा आहे ना, ती अजूनही आहे तशीच आहे आणि खेडेगावात जास्त करून ती दिसते. आणि आजही म्हणजे ही जागृत कविता आहे, म्हणजे वास्तव कविता आहे, समोर बघून लिहिली ती, की कवितेचं नाव मुलगी आहे आणि ही मला हॉस्पिटलमध्ये सुचली. तर एक पहिल्या दोन मुली होत्या आणि तिसरी पण मुलगी झाली. तिन्ही शिजर झाले तरी गडी काही थांबत नव्हता, चौथ्याचा प्रयत्न करत होता. तर त्यांना एक म्हणजे एक चपराक मारण्यासाठी कवितेचं नाव मुलगी, की तिच्या डोळ्यात अश्रू आले. तीन शिजर झाल्यानंतर तिच्या डोळ्यात अश्रू आले मुलगी जन्माला आल्यावर. तिच्या डोळ्यात अश्रू आले मुलगी जन्माला आल्यावर. कवितेचं नाव मुलगी, की तिच्या डोळ्यात अश्रू आले मुलगी जन्माला आल्यावर, मुलगा हवा होता तिला, काय करणार मुलगी झाल्यावर. तिच्या डोळ्यात अश्रू आले मुलगी जन्माला आल्यावर, मुलगा हवा होता तिला, काय करणार मुलगी झाल्यावर. देवाला विचारले तिने, देवाला विचारले तिने, का केलं असं, मुलगाच हवा होता मला, मुलगीच माझ्या नशिबात, असं कसं. देवाला विचारले तिने, का केलं असं, मुलगा हवा होता मला, मुलगीच माझ्या नशिबात, असं कसं. तू विसरलास माझ्यावर न्याय करायला, तू विसरलास माझ्यावर न्याय करायला आणि एक मुलगा माझ्या पदरात द्यायला. आता कसं दाखवतो मी सासरच्या मंडळींना, आता कसं दाखवतो मी सासरच्या मंडळींना. पहिलं छळ करत होते, आता छळतील मला आणि माझ्या मुलींना, आता छळतील मला आणि माझ्या मुलींना. आता बळच हसते पाहुणे समोर आल्यावर. तिच्या डोळ्यात अश्रू आले मुलगी जन्माला आल्यावर, मुलगी जन्माला आल्यावर. तू आहेस का नाही मी मानत नाही देवा तुला, तू आहेस का नाही मी मानत नाही देवा तुला. तू असता तर मुलगा झाला असता मला, वंशाला दिवा भेटला असता, औंचाही चेहरा फुलला असता, सासू झाली असती खुश आणि सासऱ्याने माझ्यासाठी आणला असता ज्यूस, सासऱ्याने माझ्यासाठी आणला असता ज्यूस. पण आता ते बघायलाही आले नाही, पण आता ते बघायलाही आले नाही आणि पहिल्यावाणी त्यांचं प्रेमही राहिलं नाही. पण आता ते बघायलाही आलं नाही आणि पहिल्यावाणी त्यांचं प्रेमही राहिलं नाही. राग आलाय त्यांना नाच झाल्यावर आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले मुलगी जन्माला आल्यावर, मुलगी जन्माला आल्यावर. तिचे शब्द ऐकून, तिचे शब्द ऐकून, तिचे शब्द ऐकून देव अवतरले साक्षात. तिचे ऐकून शब्द देव अवतरले साक्षात, म्हणाले तुझ्या घरात लक्ष्मी आली, भाग्य तुझे पुरी या जन्मात. तिचे शब्द ऐकून देव आले साक्षात आणि म्हणाले तुझ्या घरात लक्ष्मी आली पुरी, भाग्य तुझे या जन्मात. पुरी प्रत्येक क्षेत्रात मुलगी पुढे आहे, पोरगी प्रत्येक क्षेत्रात मुलगी पुढे आहे. मुलांशिवाय विचार करणे आता, मुलींशिवाय विचार करणे आता कुठे आहे? पुरी प्रत्येक क्षेत्रात मुलगी पुढे आहे, मुलींशिवाय विचार करणे आता कुठे आहे? जिजाऊंनी शिवबांना घडवलं, जिजाऊंनी शिवबांना घडवलं, ताराराईंनी मराठी मुलकाचं अस्तित्व टिकवलं. जिजाऊंनी शिवबांना घडवलं, ताराराईंनी मराठी मुलकाचं अस्तित्व टिकवलं. मदर तेरेसांनी शांतीसाठी नोबेल मिळवलं. जिजाऊंनी शिवबांना घडवलं, तारा राणींनी मराठी मुलकाचं अस्तित्व टिकवलं आणि मदर तेरेसाने शांतीसाठी नोबेल मिळवलं. मैं मेरी झाशी नहीं दूंगी अशी चेतावणी देत झाशीच्या राणी लक्ष्मीबाईंनी आपलं आयुष्य देशासाठी गमावलं. मैं मेरी झाशी नहीं दूंगी अशी चेतावणी देत झाशीच्या राणीने आपलं अस्तित्व देशासाठी गमावलं. बरोबर का? इंदिरा गांधींनी देशाचं खंबीर नेतृत्व केलं. इंदिरा गांधींनी देशाचं खंबीर नेतृत्व केलं. सावित्रीबाई फुलेंनी दबलेल्या पिचलेल्या समाजाला शिकवलं. गान कोकिळा लता मंगेशकरांनी आपल्या आवाजाने मंत्रमुग्ध केलं. या अशा लाखो स्त्रियांनी देशाला घडवलं. बरोबर का? मुलगी कुठे कमी असते का आणि मुलगा हवा असं म्हणणाऱ्यांना लाज वाटते का? मुलगी कुठे कमी असते का आणि मुलगा हवा असं म्हणणाऱ्यांना लाज वाटते का? 21व्या शतकात मुलीच पुढे आहे बरं का. 21व्या शतकात मुलीच पुढे आहे बरं का. आणि मुलांपेक्षा जास्त माया मुलीच लावतात, खरे का? मुलांपेक्षा जास्त माया मुलीच लावतात, खरं आहे का? मग बालिके तू आता पोराचा हट्ट सोड. मग बालिके आता तू पोराचा हट्ट सोड आणि सोन्यासारख्या पोरींना लाव शिक्षणाची ओढ. मग तू बालिके आता हट्ट सोड, सोन्यासारख्या पोरींना लाव शिक्षणाची ओढ. ती शेवटी सुखात ठेवेल, ती शेवटी सुखात ठेवेल. आणि जिथे कन्या असेल तिथे माझे अस्तित्व साक्षात दिसेल, तिथे माझे अस्तित्व साक्षात दिसेल. कळले तिला मुलीचे महत्त्व साक्षात्कार झाल्यावर, कळले तिला मुलीचे महत्त्व साक्षात्कार झाल्यावर आणि तिच्या डोळ्यात आनंद अश्रू आले मुलगी जन्माला आल्यावर, मुलगी जन्माला आल्यावर, मुलगी जन्माला आल्यावर. धन्यवाद.